आज म्हणायची काय गरज आहे? बन रहा है मंदिर, कसम तुम्हारी राम प्राण से प्यारा है, हो अवधपुरी का धाम बन रहा है मंदिर, बन रहा है मंदिर.
हात वरती करा. बन रहा है मंदिर, बन रहा है मंदिर,
कसम तुम्हारी राम प्राण से प्यारा है, अवधपुरी का राम
बन रहा है मंदिर, बन रहा है मंदिर.
सर्वांनी हात वर करा बरं. एक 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 टाळी, एक.
हात वर करा, हात.
हो नस नस में जो खून भरा है खून तुम्हारे नाम का,
नस नस में जो खून भरा है खून
तुम्हारे नाम का,
हिंदू धर्म का बच्चा बच्चा प्रभु तुम्हारे काम का,
हिंदू धर्म का बच्चा बच्चा प्रभु तुम्हारे नाम का.
अब हम नहीं होश बड़ा दिल में हो जस चाहे कुछ भी हो अंजाम, बन रहा है मंदिर, बन रहा है मंदिर, कसम तुम्हारी राम प्राण से प्यारा है, ओ अवधपुरी का धाम बन रहा है मंदिर, बन रहा है मंदिर. प्रभु रामचंद्र भगवान की
भगवान
जय,
प्रभु रामचंद्र भगवान की प्रभु रामचंद्र भगवान की, प्रभु रामचंद्र भगवान की जय.
जय,
श्री राम, जय श्री राम. असं सर्व एकत्रित या आणि येणाऱ्या 22 जानेवारीला माझ्या प्रभू रामचंद्राचा अयोध्येमध्ये मंदिराचा लोकार्पण सोहळा होणार आहे. प्रत्येकानं हिंदू म्हणून तिथं जा. माझी सर्वांना विनंती आहे, इथं जेवढे काही हिंदू बांधव माझे उपस्थित आहे, मरण्याच्या अगोदर एकदा तरी माया हो तुमच्या नवऱ्याला म्हणा, बाबा मला नाकातलं नको, कानातलं नको, गळ्यातलं नको, साडी नको, फक्त मला मरायच्या अगोदर एकदा माझ्या प्रभू रामचंद्राचं मंदिर माझ्या डोळ्यानं पाहू दे महाराज. अरे 50 घरं जर एखाद्या गावामध्ये मुस्लिम समाजाची असेल तर तिथं 50-50 लाखाची मस्जिद असते. ज्या देशामध्ये 75% हिंदू आहे त्या देशातलं राम मंदिर जगातलं सर्वात सुंदर मंदिर बांधणं चालू आहे महाराज. आणि प्रत्येकानं 22 तारखेला ज्याला जाता आलं त्यानं तर जाच, पण ज्याला नाही जाता आलं, जसं दिवाळीला आपण आपलं गाव सजवतोय, जसं सप्त्याच्या काल्याच्या दिवशी माझ्या माता मावल्या सकाळी उठून सारून घेऊन रांगोळी काढून सगळ्या ग्रंथ मिरवणूक जशी आपली उत्साहात होती, त्याच्यापेक्षा अयोध्येच्या मंदिराचं लोकार्पण सोहळा नाही होणार आहे. 22 तारखेला प्रत्येकाने आपल्या घराघरात माझ्या प्रभू रामचंद्राच्या मंदिराचं काय करायचं, लोकार्पण करायचंय. ते काही प्रभू रामचंद्राचं मंदिर कोणत्या पक्षाचं नाहीये, प्रभू रामचंद्राचं मंदिर कोणत्या पक्षाचं नाहीये, कोणत्या व्यक्तिगत माणसाचं नाहीये. प्रभू रामचंद्राचं मंदिर हे तुमच्या आणि माझ्या हिंदू धर्माचं आराध्य दैवत आहे. काय आहे? आराध्य दैवत आहे. आणि प्रत्येक गावागावातून तिथं देणगी गेलेली आहे महाराज. कोणी 500 दिले, कोणी 1000 दिले, कोणी 1 लाख दिले, कोणी 10 लाख दिले, कोणी 5 लाख दिले. तुम्ही ज्यावेळेस ते अयोध्येच्या मंदिरात जासाल त्यावेळेस तुम्ही सुद्धा लोकांना सांगसाल, ए अरे 1000 रुपये दिलेले मी त्या मंदिराला, हे मंदिर लोकांचं नाहीये, माझं आहे. ए मी 10 विटा दिलेल्या आहे, कोणी सांगाल मी 100 गोण्या दिलेल्या आहे. ते मंदिर कोणत्या पक्षाचं नसून, कोणत्या याचं नसून, ते सकल हिंदू समाजाचं प्रत्येकाचं राम मंदिर आहे. कारण प्रभू रामचंद्र हे प्रत्येकाचे काय आहे? आराध्य दैवत आहे. म्हणून सर्व हिंदू बांधवांना माझी विनंती आहे, देशाविषयी धर्माविषयी स्वाभिमान बाळगा. तरुणांना फक्त माझी विनंती, पोरांनो जीवनामध्ये सगळं काही करा, फक्त व्यसन जीवनामध्ये करू नका गड्यांनो. दारू गांजा मत पी यारो, अक्कल गुम हो जाती है, अपने पलों का दाम खर्च के मुंह में मिट्टी आती है. कष्ट करा, स्वतःच्या पायावर उभे राहा, गाड्या घ्या, घोड्या घ्या, चांगले घरं बांधा, पण दारू पिऊन तुमचंही जीवन बर्बाद नका करू आणि दुसऱ्याचे लेकीबाळीचं जीवन बर्बाद नका करू. आपण ऐसे करीगा पांडुरंगा शुद्ध रंग वावे रंग. अभंगाची सरळ भूमिका मी तुम्हा सर्व मंडळी समोर ठेवली. 11:15 पर्यंत 2 चरण झाले, आता पुढचे चरण पुढच्या वर्षी पाहू. अभंगाची सरळ भूमिका मी तुम्हा सर्व मंडळी समोर ठेवली. मला आनंद आहे, खूप गोड नियोजन तुम्ही सर्व मंडळींनी केलं. मायबाप नजर लागाव एवढा सुंदर कार्यक्रम आहे. या मंडपाचं जर निरीक्षण केलं प्रामुख्यानं गुरुजी, तर एक गोष्ट तुमच्याही लक्षात येईल आणि माझ्याही लक्षात येईल. या मंडपाचं निरीक्षण केलं, या मंडपाचा सर्वे केला तर इथं 85% तरुणांची संख्या ह्या संप्रदायासाठी खूप चांगला विषय आहे. आज महाराष्ट्रातल्या सर्व लोकांना माझी विनंती, तरुणांना माझी विनंती आहे, तुम्ही असंच जर माझ्या ज्ञानोबराय तुकोबरायच्या विचाराच्या जवळ आले, असंच जर तुम्ही ज्ञानोबराय तुकोबरायच्या संप्रदायाजवळ आले, तर मी नारदाच्या गादीहून सांगतो, भविष्यात 5 वर्षात वारकरी संप्रदायाची क्रांती महाराष्ट्रात झाल्याशिवाय राहणार नाही. कारण आज समाजाला योग्य दिशा देण्याचं काम, समाजाला संघटित ठेवण्याचं काम महाराष्ट्राच्या मातीमध्ये कीर्तनकार वारकरी संप्रदायातले लोकच करतात. लोक काय बोलतील संप्रदायातल्या लोकांवर याचा विचार नका करू. फक्त माझी एक विनंती आहे, महाराष्ट्रातला कीर्तनकार मी असू द्या, माझ्यापेक्षा छोटा असू द्या का माझ्यापेक्षा मोठा असू द्या, आतापर्यंत संप्रदायातल्या कोणत्याच कीर्तनकाराने या नारदाच्या गादीवरून तुम्हाला दारू प्यायचं ज्ञान नाही दिलं गड्यांनो. आतापर्यंत संप्रदायातल्या कोणत्याच कीर्तनकारांनी तुम्हाला चुकीचं ज्ञान नाही दिलं गड्यांनो. आतापर्यंत संप्रदायातल्या कोणत्याच कीर्तनकारांनी तुम्हाला वाईट मार्गाचं ज्ञान नाही दिलं. म्हणून जगाच्या पाठीवर एक व्यासपीठ असं आहे, ती नारदाची गादी. इथं चुकून सुद्धा समाजाची दिशाभूल केल्या जात नाहीये. म्हणून आज इथं बसायला जागा नाहीये. जेवढे तुम्ही माझ्या पाठीमाग पुढे बसलेले, अर्ध्याच्या वर लोक पाठीमाग सुद्धा बसलेले, तिकडेही सुद्धा तेवढेच लोक आहे. का? लोकांच्या मनामध्ये एक आत्मविश्वास आहे, लोकांच्या मनामध्ये एक गॅरंटी आहे की निश्चित संप्रदायाचे लोक कधीच समाजाची दिशाभूल करू शकत नाही. महाराज, पहिली अंधश्रद्धा जर या महाराष्ट्रातून कोणी घालवली असेल तर ज्ञानोबराय तुकोबरायाने घालवलेली आहे.
अजिबात कोणत्याच महाराजांनी तुम्हाला आतापर्यंत बोकडे कापायचे नाही सांगितले महाराज. शेंदरी हेंदरी दैवते कोणती पूजी भूते घेते आपल्या पोटासे रडते मागते सीते अवधान. गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ घाला, कपाळाला गोपीचंदन टिळा लावा, निवृत्तीनाथ दादाची वारी करा, आळंदीची वारी करा, पंढरपूरची वारी करा. परविया नारी माऊली समान समजा. प्रत्येक बाईला आपल्या आईचा दर्जा द्या, बहिणीचा दर्जा द्या. एवढी चांगले विचार जगाच्या पाठीवर फक्त आणि फक्त माझ्या वारकरी संप्रदायाचे. कोणत्या संप्रदायाचे? म्हणून मला आनंद आहे की तुम्ही सर्व एकजुटीने सर्व मंडळी एकत्रित आहात. मला तर असं वाटतंय जसं आज तुम्ही सप्ताहासाठी एकत्रित आलेले आहात, आज जसं तुम्ही कीर्तनासाठी एकत्रित आले, तसं जर जीवनभर या देशासाठी एकत्रित आले आणि प्रत्येकाने जर म्हणलं मी हिंदू आहे आणि हिंदुस्थान माझा देश आहे, तर भविष्यात 5 वर्षात हा भारत देश हिंदू राष्ट्र झाल्याशिवाय राहणार नाही. गड्यानो, तुमच्या एकीची गरज आहे. एक काळ या देशामध्ये असा होता, एक काळ या महाराष्ट्रामध्ये असा होता की आपल्या देवाचं गाणं आपल्याला ऐकायचं असेल तर परवानगी काढावं लागत होती महाराज. फक्त जीवनामध्ये व्यसन नका करू, कारण या देशाला सगळ्यात मोठा लागलेला कलंक म्हणजे व्यसन आहे महाराज. निर्व्यसनी माणूस गरीब जरी असला तरी त्याच्यासारखा स्वाभिमानी जगात कोणीच नाहीये. म्हणून मला आनंद वाटतोय आज तुम्ही एवढ्या बहुसंख्येने इथं उपस्थित आहात. म्हणून देशाविषयी धर्माविषयी स्वाभिमान बाळगा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, प्रत्येकानं आपल्या आईवडिलाची सेवा करा. मी नेहमी सांगतोय, स्वामी तिन्ही जगाचा
पार कुमार पार कुमार
तो बार कुमार बार
पार कुमार
तो बार कुमार
पार कुमार पार कुमार पार कुमार पार कुमार.
आई विना भिकारी, आई माझी मायेचा सागर.